नुकत्याच काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला व्हिडिओ हा जाफराबाद पोलीस स्टेशन येथील असल्याचे समजते आहे. यामध्ये एक फिर्यादी त्याचा अपघात झाला होता व समोरच्या गाडीवाल्याने त्याला मारहाण केली असल्याने त्याची तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन जाफराबाद येथे आला असता त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेले कर्मचारी एएसआय मोरे यांनी फिर्यादीला हाकलून देत अपमानित करत पोलीस ठाण्यातून हाकलून दिल्याचे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. फिर्यादी हा पोलिसांना विनंती करत असल्याचे देखील व्हिडिओमध्ये दिसत आहे. या महाशयाला वर्दीची किंमत माहीत नसावी. या वर्दीसाठी कित्येकांनी आपले प्राण गमावले आहे. याच खाकी वर्दीचा अपमान ही या कर्मचाऱ्याने केला असल्याचे असे प्राथमिक व्हिडिओमध्ये दिसत आहे. या मोरे साहेबांनी शर्टच्या गुंड्या उघड्या ठेवून तसेच शर्टिंग ही केल्याचे दिसत आहे. हा फिर्यादी जवळपास 2 तास या ठिकाणी उपस्थित होता. त्याची तक्रारही नोंदवून घेतली नसून उलट त्यालाच इथून जा, तू मेला तर मीच जिम्मेदार राहील असे मोरे हे बोलताना दिसून येत आहे. अशा मुजोर पोलिसांमुळे जालना पोलिसांची प्रतिमा मलिन होत चालली असून या एएसआय मोरेवर पोलीस अधीक्षक साहेब कारवाई करणार का हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर यांना भेटून संबंधित एएसआय मोरे यांच्यावर काय कारवाई केली असे विचारले असता त्यांनी कार्यालयीन कारवाई होणार असे सांगून अधिकचे बोलणे व कारवाईबाबत बोलणे टाळले आहे. यावरून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन कटेकर हे एएसआय मोरे या कर्मचाऱ्याला पाठीशी घालण्याचे तर काम करत नाही ना असे नागरिकांमध्ये दबक्या आवाजात बोलले जात आहे. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी स्वतः भोकरदन येथे जाऊन प्रसारमाध्यमांना या घटनेची व पोलिसांच्या कामांची संपूर्ण माहिती सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे. भोकरदनचे जे मोरे आहेत, एएसआय मोरे जे आहेत, सॉरी, जाफराबादचे जे मोरे आहेत, जाफराबाद पोलीस स्टेशनचे, तर त्यांनी एका जो काही फिर्यादी आलेला होता आणि फिर्यादी आल्यानंतर या मोरेंनी जे पोलीस कर्मचारी आहेत, यांनी त्याला अक्षरशः हाकलून दिलेले आहे आणि तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये अतिशय तो मोरे मोरे जो आहे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, तो अतिशय त्याला अरोगंट पद्धतीने बोललेला आहे. तुला जायचं तर जा, मर, कुठे मरायचं तर माझं नाव मोरे आहे, तुला काय करायचं तर माझ्या विरुद्ध कंप्लेंट कर. आणि त्याच्याकडे बघितल्यानंतर लगेच लक्षात येतं की तो पोलीस कर्मचारी जो कोणी आहे तो दारू पिलेला असावा. त्याचा अवतारावरून लक्षात येतं, त्याने बेल्ट लावलेला नाही, तो कुठल्याच पद्धतीने, आणि ज्या पद्धतीने त्याने गेट लावलेला आहे ती पद्धत असं सांगते की यांच्या बापाची मालमत्ता असल्यासारखं ते वागलेले. अक्षरशः गेट लावून फिर्यादीला हकलून दिलं. तो फिर्यादी म्हणतो की साहेब, माझी तक्रार घ्या ना, माझी तक्रार घ्या. मी घेत नाही तक्रार म्हणे, तुला जा काय करायचं ते कर.
अशा प्रकारे हा व्हिडिओ फिरत असताना अचानक माझ्याकडे एक स्टेटमेंट आलं, ज्या स्टेटमेंटवर डीवायएसपीची सही आहे आणि तो जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीची सही आहे आणि फिर्यादी त्याच्यामध्ये सांगतो की माझी मोरेच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारची माझी तक्रार नाहीये, माझी कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, असं काही झालंच नव्हतं. हा सूर्य आणि हा जयंद्रथ आहे तो व्हिडिओ म्हणजे एवढं स्पष्ट आहे. असं असताना व्हिडिओ एक बोलतो आणि स्टेटमेंट एक बोलतो. स्टेटमेंटमध्ये साहेबांची काही चुकी नाहीये, मोरे साहेबांची काही चुकी नाही, माझं ज्युरिडिक्शन इकडे होतं तिकडे होते, म्हणजे ज्या पद्धतीने तो त्यानं घाबरून ते स्टेटमेंट दिलेलं आहे आणि यांची स्वतःची त्याच्यावर सही आहे. यांना जेव्हा डीवायएसपींना मी बोलण्यासाठी आले तर डीवायएसपी हो मॅडम कारवाई करू, अद्याप त्या जो एएसआय मोरे आहे त्याच्या विरुद्ध कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीये. त्यांना परत हे जे काही वातावरण बिघडलेलं आहे इथं भोकरदनचे डीवायएसपी असो की किरण बिडवे असो की सगळे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचं लक्ष जे आहे तर हे लक्ष फक्त त्यांचं रेतीच्या हप्त्याकडे आहे. इथं सर्रास सर्रास रेतीची अवैध रेती वाहतूक होते. इथे जुगार अड्डे आहेत. आता मी सरांना ते पण बोलले की अतिशय जुगार अड्डे वगैरे, मात्र ते कुठल्याही स्वरूपाचं उत्तर द्यायला तयार नाहीत. पत्रकार बंधूंनी सुद्धा त्यांना प्रश्न प्रश्न केले. इथं त्यांची गाडी आहे, आतमध्ये ते बसलेले आहेत, पण पत्रकारांना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारे उत्तर द्यायचं टाळलेलं आहे. मग डीवायएसपी म्हणजे अक्षरशः खाकी वर्दी गुंडागर्दी झालेली आहे. लोक गुंडांना घाबरत नाहीये, एवढे या खाकी वर्दीला घाबरतायत. अक्षरशः माझ्याकडे दुसरं एक प्रकरण आलेलं होतं, तो माणूस भिवून अक्षरशः तिथे येऊन बसला होता माझ्याकडे संभाजीनगरला, की त्याच्या दारामध्ये ऍक्सिडेंट झालेला होता. ऍक्सिडेंटमध्ये ट्रक आडवा पडलेला होता. ट्रक आडवा पडलेला असल्यानंतर 2 तास तो तसाच होता ऍक्सिडेंटचा ट्रक. त्याच्यामुळे ह्या माणसं डेअरिंग तर होत नाही कुणाची पोलीसवाल्यांना कॉल करण्याची, यांची गुंडागर्दी बघून, खाकी गुंडागर्दी. मग त्याने पत्रकाराला कॉल केला की पोलीस स्टेशनला कॉल करा आणि माझ्या समोरचं जे आहे हे ट्रक आहे ना, तर हे ऍक्सिडेंटचा ट्रक न्यायला सांगा. त्याच्यानंतर 2 पोलीसवाले आले, त्याच्यामध्ये एक शिंदे होता आणि महाडिक. महाडिक तो महाडिक ज्याच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल केला होता कदीम पोलीस स्टेशनला डीवायएसपी खेरडकरच्या विरुद्ध, जेव्हा डमी कॅन्डिडेट तो होता, तर तोच तो महाडिक आहे. आणि ह्या लोकांनी त्याला मारहाण केली. त्याला तो जो तक्रार करणारा होता की हे उचलून घेऊन जा, त्याला त्यांनी मारहाण केली आणि त्याला मारहाण करून त्याच्याच विरुद्ध 353 दाखल केलं. त्याची बेल अटकपूर्व जामीन त्याचा रिजेक्ट झाला. त्याच्यानंतर तो बिचारा अटक झाला. आणि म्हणजे कुणीच आवाज उचलायचा नाही, कुणीही बोलायचं नाही. ही खाकी गुंडागर्दी अतिशय त्रस्त करून सोडणारी आहे. भोकरदनमध्ये अक्षरशः रेतीच्या अवैध धंद्याचा धुमाकूळ आहे, जुगार अड्डे आहेत. डीवायएसपीचं कुठल्याही स्वरूपात लक्ष नाहीये आणि डीवायएसपी फक्त त्यांच्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना हप्ते मिळावेत म्हणून. बस बघूया, आता मी आयजी साहेबांना सोमवारी भेटणार आहे या संदर्भात आणि यांची तक्रार करणार आहे. चल, मी ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.